जोतिबा डोंगरावर मोठ्या धार्मिक उत्साहात गुढीपाडवा सण साजरा करण्यात आला. जोतिबा डोंगरावर प्रथम गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर निगवेतील हिम्मत बहादरांची मानाची सासनकाठी जोतिबा डोंगरावर दाखल झाली. ज्योतिबाची सरदारी पगडी महापूजा बांधून नवीन वर्षाचं पंचांग वाचन करण्यात आलं. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जोतिबा डोंगर येथील दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या चैत्र यात्रेस पारंपरिक पद्धतीनं प्रारंभ झाला. डोंगरावर चैत्र यात्रेच्या सोहळ्यासाठी येणाऱ्या मानाच्या सासनकाठ्या तसेच जोतिबा परिसरातील सासनकाठ्या पारंपरिक पद्धतीनं सजवून दिमाखात उभ्या केल्या. दरम्यान मंदिरात श्रींची राजेशाही थाटातील सरदारी सालंकृत आकर्षक महापूजा बांधण्यात आली. सकाळी अकरा वाजता निगवे दुमाला तालुका करवीर येथील हिम्मत बहादूर चव्हाण यांची मानाची सासनकाठी सवाद्य मिरवणुकीनं डोंगरावर दाखल झाली. मुख्य मंदिर परिसरात आल्यावर ही सासनकाठी ग्रामस्थ व भाविकांनी नाचवली. सासनकाठीचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. यावेळी संग्रामसिंह चव्हाण, रणजितसिंह चव्हाण, रणवीरसिंह चव्हाण, केदारलिंग देवस्थान समितीचे अधीक्षक धैर्यशील तिवले, ग्रामस्थ, पुजारी उपस्थित होते. मानाची सासनकाठी मंदिर परिसरात आल्यावर गुलाल खोबऱ्याची उधळण झाली. ज्योतिबाच्या नावानं चांग भल्याचा जयघोष करत भाविकांनी मंदिराभोवती प्रदक्षिणा काढल्या. त्यानंतर सासनकाठी सदरेजवळ उभी केली. दुपारी बारा वाजता तोफेच्या सलामीनं श्रींचे मुख्य पुजारी यांच्या हस्ते नवीन वर्षाच्या पंचांगाचं पूजन करण्यात आलं. ग्रामोपाध्ये केरबा उपाध्ये यांनी नवीन पंचांगाचं वाचन केलं. गुळलिंब वाटप करण्यात आला. दरम्यान प्रत्येक गावोगावी चैत्र यात्रा सासनकाठी मिरवणुकीतील सासनकाठ्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर उभ्या केल्या. निनाम पाडळी जिल्हा सातारा, मौजे विहे तालुका पाटण, कसबे डिग्रज तालुका मिरज, कसबा सांगाव तालुका कागल, किवळ तालुका कराड, छत्रपती करवीर, कवठेगुलंद सांगली, मनपाडळे हातकणंगले, फाळकेवाडी दरवेश पाडळी सांगली, सातारा, कराड, पंढरपूर, सोलापूर, बार्शी, लातूर आदी भागातील मानाच्या सासनकाठ्या उभ्या करून त्या त्या गावात ज्योतिबा चैत्र यात्रेसाठी केव्हा यायचं याचं नियोजन केलं. कामदा एकादशीच्या मुहूर्तावर डोंगरावर चैत्र यात्रेसाठी भाविक येण्यास प्रारंभ होईल. बेळगाव कर्नाटक भागातील पायी बैलगाड्या घेऊन येणारे भाविक डोंगरावर दाखल होतील. यात्रेचा मुख्य दिवस तेवीस एप्रिल रोजी आहे. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.